टाइम्स ऑफ अहमदनगर आपल्या हक्काचा आवाज एक मान असते की कि आम्ही किसी का उदार नहीं रखते आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुनेवी येथे आलेला आहे होता की विखे पाटील परिवाराचा नाव निषेध संपू त्या सगळ्यांना संपवल्या नंतर सुजय विखे स्टेज वर आहे अरे मुंबई सुर्याचं राजकारण नाही सर्वसामान्य माणसाच्या जीवावर राजकारण करणारे आम्ही आहोत या लोकांना वाटलं मी उभी करून राहिलो पण आज यांना कळ ना टायगर अभेज टायगर अभेज महाराजांच्या आशीर्वादाने आज लागेल हा निकाल या सगळ्या लोकांना तपराक आहे जे या ठिकाणी अपप्रचार करून या ठिकाणी लोकांमध्ये काही समज पसरून सर्व समाजामध्ये पीस करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लाडक्या बहिणीचा विजय आहे आणि म्हणून मी आज नामदा साहेबांना एक विनंती की साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला ज्यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल करे ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेपाडे साहेबांचे देखील आजारपणामुळे जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होत हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी ना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तीन महिने किंवा चार महिने माझे कसे गेले मी सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या घरीच्यापणा सहन केला

मला आनंद वाटतो या संघर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उमेदवार शिवाजीबाई खडले साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद मला त्यांना राहरीवालांना पोहोचला होता देणार त्यांना सांगितलं होतं काय कर असं बाई पटेल आणि पस्तीस आणि काढून टाकलं हे सगळे फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमण्याचा निकाल पारण्याचा निकाल राहुरीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांच्या आश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर जे आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते जे आपले मन दुखवले होते ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला आज कैरासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला

सगळ्यांना स्थान केलं वीस तेवीस तारखेपर्यंत जो राहिलो आता तप राहणार नाही ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेशातून काय पुढे घडलं आम्ही एक पाऊन पुढे आम्ही दोन पावला पुढे काय पुढे घेतलं पण आता ज्या लोकांना तो पुढं काय समजला नाही त्यांना देखील तसंच तसंच उत्तर घ्या पुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी काय कोणावर बोलणार नाही जे मला बोलायचं ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोबीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मना मनामध्ये असलेला प्रत्येक प्रज्ञ जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली जे युवक माझ्यासाठी बाहेर पटत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये असलेली खंत आज सगळ्यांना जाणून एक नवे सूर्य उदय होणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये यापुढे हे परत हे जे गवत होतं हे तुमच्या पद्धतीच हे परत उगणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला हे आज तुम्ही भेटले हे परत उभू द्यायचे नाही याच्यानंतर मला विश्वास आहे हा विषय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय आदित्य पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील आभार माने माझी आमदार नसले पाटील मस्के साहेबांचे की पंच्याऐंशी व्या वर्षी देखील रात्र दिवस प्रचार करणारा माणूस ही ताकद आहे संघटनेची ही ताकद आहे एकत्रतेची आणि जोपर्यंत आपण लोरी म्हणून एक आहोत रवाना परिसर म्हणून एक आहोत शिर्डी विधानसभा म्हणून एक आहोत कोई माईका लाल आम्हाला पाहिजे आजचा मेळाव्याला विजय आपल्या सगळ्यांना समर्पित करतो की आपण हे सगळे तुमचे प्रयत्न होते एक तुम्ही विश्वास ठेवला की किती जरी पराभव झाला तर आपण खसलो नाही तेवढ्याच ताकदीने ना आणि उमेदीने उभा राहिलो तेवढ्याच जिद्दीने उभा राहिलो आणि उभा राहून आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो नामदार तर नामदारच राहणार आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ताकदीने उभा राहिलेलं आपलं संकटन तयार तो विश्वास सर्वसामान्य माणसांनी आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही असं सगळेजण आमदार आहात तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात या पुढे मतदारसंघामध्ये पोलीस पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्या संपल्या सगळ्यांच्या दुकान बंद

साहेबांनी बसवलं ठीक बसवणार सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत आजच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करेल या सिर्वा ताकद तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे मला माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण करेल माझ्या सगळे मोठे की आज मला सगळ्यांनी दिलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आला आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार उद्या सकाळी नऊ ते तीन नऊ ते दोन इथे जे ऑफिसला आहेत त्याला कोणाला वाटण्याच्या सुविधा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात कृपया तुम्ही कृपया करून हात मिळू नका जे काही हात मिळवू संदर्भ काढून घेतास त्यामुळं मला काय शक्य होतात आणि माझी तुम्हाला सगळी विनंती आहे शेवटची विनंती आहे कुणाकडेही कोणाकडे आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दार करायचा पुरावा असेल <laughs> मला माहिती आहे माहिती आहे जोर्यापर्यंत सगळ्या हिशोबी मी येत आहे काढलाय तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा तर तो मला वाटतो की सगळ्या कुठे भेट असणार आहे या वर्षामध्ये घाण सफाई करायची घाण काढायची कोणाला नोकरी लावून घेतात आणि आपल्या बद्दल वाईट बोलतात असे लोक आम्ही ठेवले साहेब तुमचा दोष मी ओपनिंग सांगतो आता या लोकांनी तुम्ही मागे ठेवा प्रेमना मी काढणार तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतात त्याचे त्याचे गरज आले हे आपल्या मागे उभे नाही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभं राहिला आणि आमची काही गरीब असता आहे या पुढे विधानसभेमध्ये साहेबांचं काही होणार नाही जे सुजय म्हणणार तेच होणार हे पण तुम्हाला सांगा आता या पुढे हे सगळे लोक सोडले जाणार नाही तर हे त्यांनी के कैतार्या केल्या कोल्हापूरमध्ये असेल भगवतीपूरमध्ये असेल त्या कैतारांना क्षमा नाही माझ्या विनंती आहे गरिबांना आपण उदाहरण नवी ताकत नवी उमेद पुनर वाटत असेल आमच्या शिवाय होत नाही हे विसरून गेले नामदास तेचा दोस हात ठेवतील हो तो च्या मदत संघामध्ये निवडून येणार ही ताकत आपल्या सगळ्यांमध्ये आहे तर आता आज आम्ही सांगेल त्या सगळ्यांच्या माध्यमातून हो विजय तयार आहे नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल मतदारसंघामध्ये करायचा आहे माझी परत आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या करताऱ्यांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या माझी आहे कोणी असेल तो पदावर आहे त्यांनी त्याने आता काम केले या करता पुरावे माझ्याकडे आणून द्या